स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. दोन दिवसानंतर आहे क्रिसमस, तर क्रिसमस निमित्त आज आम्ही बनवत आहोत सांताक्लॉज. तसं तर आम्ही सांताक्लॉज दरवर्षी बनवायचो जेव्हा मुलं शाळेत होते तेव्हा, पण आता मुलं मोठे झाले, कॉलेजला गेलेत, तर आता काही बनवत नाहीत. पण तीच जुनी आठवण आली की मुलं लहान असताना नेहमीच आम्ही बनवायचो, कारण की मुलांच्या शाळेमध्ये स्पर्धा असायच्या, काही कार्यक्रम असायचे क्रिसमस निमित्त, तर त्यावेळेस मुलांना कधी कधी ड्रॉइंगची स्पर्धा राहायची किंवा मग बनवायला सांगायचे सांताक्लॉज. तर आम्ही नेहमीच बनवून द्यायचं मुलांना आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सांताक्लॉज बनवायचो. तर आज आम्ही कशा पद्धतीने सांताक्लॉज बनवणार आहोत, सांताक्लॉज बनवण्यासाठी काय काय मटेरियल लागणार आहे ते पाहू. तर बघा, सांताक्लॉज बनवण्यासाठी सर्वात अगोदर लागणार आहेत हे दोन ग्लास. तर यूज अँड थ्रोचे ग्लास असतात ना, कोणत्याही कार्यक्रमामध्ये पाणी प्यायला असतात बघा यूज अँड थ्रोचे, ते ग्लास आहेत आणि त्या ग्लासवरचे असे काठ कट करून घेतलेत. त्यानंतर लागणार आहे हे वेस्टेज मटेरियल म्हणजेच प्लॅस्टिक. तर हे प्लॅस्टिक असतं प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल, जे फेकण्यात जात असतं ते प्लॅस्टिक घ्यायचं. त्यानंतर चिकट टेप लागणार आहे, हा चिकट टेप, फेविकॉल, घोटी पेपर, एखादा जाड पुष्टा, लाल कपडा किंवा लाल कपड्याऐवजी घोटी पेपरसुद्धा घेऊ शकता. आणि कॉटन लागणार आहे म्हणजेच कापूस, तर अशा पद्धतीचा कापूस लागणार आहे. एखादा परत एकदा जाड पुष्टा आणि या बॉक्सचा गोल्डन पुष्टा लागणार आहे ख्रिसमस ट्रीवरती स्टार बनवण्यासाठी आणि सांताक्लॉजच्या बेल्टवरती थोडंसं लागणार आहे. आणि न्यूजपेपर, अजून काय राहिलं, हां, आणि हा एक पेपर लागणार आहे असा साधा एकदम व्हाईट पेपर.
आणि हे जे ग्लास आहेत ना, हे हे ऑलरेडी तुटलेले ग्लास होते. तुम्ही असे चांगले ग्लास घेऊन याला कट करू शकता, पण आमच्याकडे ऑलरेडी होते पडलेले तुटलेले, आम्ही हेच घेतले.
तर चला बनवायला सुरुवात करू. सर्वात अगोदर काय करायचं,
ग्लासमध्ये ही पॉलिथिन जी पन्नी आहे ना, ही ही पन्नी टाकून द्यायची ग्लासमध्ये. काही नाही, काहीच म्हणजे अवघड काम नाही आहे. अगदी एक रुपया न खर्च करता घरच्या घरीच तुम्ही असं बनवू शकता आणि मुलांनासुद्धा. तर मित्रांनो, आपण घरच्या घरी जर अशी कलाकृती मुलांना पण शिकवली तर मुलं ते मोबाईल वगैरे बघणार नाहीत आणि याच्यातच लक्ष देतील चांगल्यापैकी. हीच चित्रकला, पेंटिंग किंवा असं काही बनवायचं शिकतील. परत आपण दुसरा ग्लास घेऊ, दुसऱ्या ग्लासामध्ये पुन्हा आपण ते प्लास्टिक भरू.
तर सांताक्लॉज बनवण्याची आयडिया यांचीच आहे बरं का. यांनी सुचवलं की आपण क्रिसमस निमित्त सांताक्लॉज बनवू, कारण की मुलं लहान असताना ते मुलांना असंच काही काही बनवून द्यायचे, पण आता मुलं मोठे झाले तर आता बऱ्याच दिवसापासून आम्ही बनवत नाही असं काही.
नाही का? आता आपलं आहे यूट्यूब चॅनल, त्यामुळे सुचलं यांना की चला आपण यावेळेस बनवू सांताक्लॉज. आणि मुलं लहान होते ना तेव्हा मुलांसाठी असंच हे बनवून द्यायचे रॉ मटेरियलपासून, किंवा मग ड्रॉइंग करून द्यायचे मुलांना. आणि तसे मुलं पण ड्रॉइंग करतात, मुलांना आमच्या खूप आवड आहे ड्रॉइंगची किंवा कोणत्याही ॲक्टिव्हिटीची.
आम आमच्या घरामध्ये सर्वांनाच ड्रॉइंगची आवड आहे आणि सर्वच चांगल्यापैकी कलाकारच आहेत.
हां,
हे बघा, अशा प्रकारे हे दोन ग्लास आपण भरले मित्रांनो.
भरून झाले.
आणि याला फक्त आता आपल्याला असे जॉईंट करायचे.
जॉईंट करायचा.
हे बघा, एकदम इझी आहे, काहीच नाही. हे बघा, हे असं असं पकडायचं आहे आपल्याला. अशा अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला हे असं थोडंसं त्याची ढेरी दाखवायची आपल्याला, थोडंसं ढेरी ढेरेबाज असं.
हां,
आणि मग याला आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला हे चिकट टेपने चिपकवायचे.
चिटकवून घ्यायचं.
आपण या ठिकाणी याच्यात प्लास्टिक टाकल्यामुळे हा आपला सांताक्लॉज असा उभा राहू शकतो, असा उभा राहू शकतो, त्याच्यासाठी टाकलेलं आहे. हे बघा, असं आपण इथं मापामध्ये घेतलंय, कारण आपण आता इथं कापड कापड सुद्धा लावणार आहोत, कपड्यापासून बनवणार आहोत. हे बघा, असं मापात. तर आता इतकं आपल्याला कट करायचं आहे. चालेल. हे बघा, हा हा कपडा इथं लागला जाणार, हो काय, आणि हा दुसरा वाला इथं, अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं. आता याला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. शिलाई मारून घेऊ आपण याला, ती बी हात शिलाई.
तर बघा, कपडा उलटा करून हा जो कपडा आहे ना तर याला थोडासा असा गोठ आहे, ऑलरेडी टी शर्टचा कपडा होता तो, तर असा हा उलटा करून शिवून घ्यायचा. तर यांनी अशा पद्धतीने शिवून घेत आहेत बघा, म्हणजे पिशवीसारखं शिवून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने ह्या खोळी खोळी टाईप तयार करून घेतलेला आहे. आता हे सांताक्लॉजवर घालायचे आहेत. आमच्याकडं असा लाल कलरचा टाकाऊ कपडा होता, त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने छोट्या छोट्या खोळी तयार केल्या आणि प्लास्टिक भरलेल्या ग्लासवर लावल्या. तुमच्याकडे लाल कलरचा कपडा नसेल तर लाल कलरचा घोटी पेपर तुम्ही अशा पद्धतीने प्लास्टिक भरलेल्या ग्लासवरती लावू शकता. आता सांताक्लॉजच्या तोंडाचा भाग बनवायचा आहे, तर त्यासाठी स्किन कलरचा कपडा किंवा स्किन कलरचा पेपर लागेल. आमच्याकडे स्किन कलरचा पेपर नव्हता, तर आम्ही फिक्का गुलाबी कलरचा पेपर घेतला होता, पण तोही मॅच नव्हता. मग मी घरामध्ये कपडा शोधला तर थोडासा स्किन कलरचा कपडा मॅच होईल असा होता, त्यामुळे कपडा घेतला. तर तोंडाच्या आकारामध्ये गोल कट करून अशा पद्धतीने हा कपडा सांताक्लॉजच्या तोंडाच्या भागावरती शिवून घेतला. जर शिवायचा नसेल तर तुम्ही चिटकवून घेऊ शकता, पण चिटकवण्यापेक्षा ना शिवून घेतला तर तो जास्त मजबूत राहतो, त्यामुळे हे अशा पद्धतीने शिवून घेत आहेत. अशा पद्धतीने तोंडाचा भाग शिवून घेण्या अगोदर या कपड्यावरती डोळे लावून घ्यायचे, डोळे आणि नाक, पण आमच्या लक्षात नाही आलं ते, तरीसुद्धा आम्ही डोळे आणि नाक नंतर लावले या तोंडाच्या भागावरती, पण थोडंसं अवघड गेलं ते लावायला.
डोळे लावण्यासाठी आम्ही काळ्या कलरचे मोठे मोठे बटणं घेतले आणि त्याखाली जो सफेद भाग असतो त्यासाठी सफेद पेपर गोल आकारामध्ये कट करून घेतला आणि त्याचे डोळे लावले. जर तुमच्याकडे काळे बटणं नसतील तर काळा पेपर गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आणि व्हाईट पेपर त्याच्या खाली थोडासा गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आणि डोळे लावायचे. त्यानंतर नाक लावण्यासाठी एक छोटासा स्किन कलरचा कपडा घ्यायचा, त्यावर कापसाचा गोळा करून अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आणि गोल आकारामध्ये सांताक्लॉजचं नाक तयार करून घ्यायचं. त्यानंतर हाताच्या आकारामध्ये अशा छोट्या छोट्या खोळी तयार करून घेतल्या. नंतर यामध्ये कापूस किंवा पेपर भरायचा आणि हाताच्या पंजासाठी असा छोटा पंजा तयार करून घेतला, त्यामध्ये कापूस भरायचा. त्यानंतर पाय तयार करून घ्यायचे. तर आता पाय आपल्याला जास्त मोठे तयार करायचे नाही, फक्त बुटाचा आकार असतो ना तेवढेच पाय तयार करायचे. त्यासाठी रफ पुष्टा घ्यायचा आणि बुटाच्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. तर इथे ऑलरेडी आमच्याकडे काळ्या कलरचा पुष्टा होता, तर आम्ही बुटाच्या आकारामध्ये कट करून घेतला. जर तुमच्याकडे नसेल कोणत्याही कलरचा घेऊ शकता, नंतर त्यावरती काळ्या कलरच्या स्केच पेनने त्याला रंगवू शकता. आता इथे हात तयार करून घेत आहे. तर हाताच्या पंजामध्ये कापूस भरला आणि अशा पद्धतीने आता ते जॉईंट करून घ्यायचे. त्यानंतर टोपी तयार करून घ्यायची. तर एका चौकोनी कपड्यावरती टोपीच्या आकाराची यांनी मला मार्किंग करून दिली, त्या पद्धतीने मी टोपी शिवून घेतली. तोपर्यंत यांनी हात तयार करून घेतले. टोपी तयार झाल्यानंतर त्यामध्ये कापूस भरला, जेणेकरून टोपी व्यवस्थित बसेल डोक्यावरती. आणि इथे बघू शकता तुम्ही सांताक्लॉजची टोपी किती परफेक्ट बसलेली आहे. आता ही टोपी थोडी थोडी बाजूने शिवून घ्यायची, जेणेकरून ती पडणार नाही. जर नसेल शिवून घ्यायची तर त्यावरती थोडासा गम किंवा फेविकॉल लावायचा आणि फेविकॉलने चिपकून घ्यायची. टोपी तर परफेक्ट बसली. आता हात तयार करून घ्यायची. हाताच्या खोळी आपण तयार करून घेतलेल्या आहेत अगोदरच. आणि हाताच्या खोळीमध्ये कापूस किंवा पेपर घालायचा, तर आम्ही इथे पेपर घालणार आहोत. तर यांनी अशा पद्धतीने पेपरचा गोल रोल तयार करून हातामध्ये घातला आणि ते हात व्यवस्थित तयार करून घेतले. दोन्ही हात सुई धाग्याने जॉईंट करून घेतले आणि त्यानंतर सांताक्लॉजला बेल्ट घातला. तर बेल्ट मी इथे कशाचा घेतलेला आहे बघा, माझ्याकडे एक रबर होतं, असंच पडलेलं होतं ते पण, तर काळा रबर होतं म्हणून तो काळा बेल्ट आम्ही रबरचा तयार केला. त्यानंतर सांताक्लॉजचे शूज लावायचे होते, तर शूज आम्ही पुष्ट्याचे तयार करून घेतले, काळ्या पुष्ट्याचे, ते अशा पद्धतीने फेविकॉलने चिटकून घेतले. आणि आता एवढ्या शूजवर सांताक्लॉज सरळ उभा राहणार नाही, तर त्यासाठी मागच्या बाजूने पुन्हा एकदा गो अर्धा गोलाकारामध्ये पुष्टा तयार करून घेतला आणि तोही चिटकून घेतला. त्यानंतर टोपीला व्हाईट कलरच्या किनारी करायच्या होत्या, तर त्यासाठी कापसाचा रोल तयार करून घेतला आणि अशा पद्धतीने कापसा व्हाईट कलरच्या किनारी फेविकॉल लावून चिटकवून घेतल्या आणि त्यानंतर टोपीचा गोंडाही तयार करून घेतला. त्यानंतर दोन्ही हातालाही व्हाईट कलरच्या अशा किनारी लावून घेतल्या. त्यानंतर याच कॉटनपासून सांताक्लॉजच्या मिशा लावल्या, दाढी लावली आणि त्यानंतर आम्हाला क्रिसमस ट्री बनवायचा होता आणि बरंच काम होतं, तर बराच उशीर झाला म्हणून आम्ही हे काम इथेच थांबवलं आणि राहिलेलं काम दुसऱ्या दिवशी केलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी घरातली कामं आवरल्यानंतर पुन्हा आम्ही हे राहिलेलं काम करायला घेतलं. तर त्यासाठी इथे बघा आम्ही दोन व्हाईट कलरचे पेपर घेतलेत आणि दोन ग्रीन कलरचे घेतलेत. व्हाईट कलरच्या पेपरचा अशा पद्धतीने कोन तयार करून घ्यायचा आणि तयार केलेला कोन चिकटपट्टीने चिटकवून घ्यायचा.
त्यानंतर हा कोन सरळ आकारामध्ये कट करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला क्रिसमस ट्रीचा आकार व्यवस्थित देता येईल. तयार केलेला कोन बाजूला ठेवायचा. त्यानंतर ग्रीन कलरचे पेपर कट करून घ्यायचे. तर या पेपरचे समान आकारामध्ये तीन भाग तयार करून घेतलेत आणि हे तीन भाग कट करून घ्यायचे. कट केलेल्या ग्रीन पेपरवरती पुन्हा एकदा पट्टीने रेषा मारून घ्यायच्या अर्ध्या अर्ध्या भागामध्ये, आणि कारण ही मार्किंग आहे आपल्याला पेपर कट करण्याची, त्यासाठी अशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या भागामध्ये रेषा मारून घ्यायच्या. त्यानंतर रोल तयार करून घ्यायचा आणि तयार केलेला रोल कट करून घ्यायचा आहे. तर बघा कशा पद्धतीने कट करून घेतला आहे रोल. अशा पद्धतीने कैचीने कट करायचं, जिथे आपण रेष मारलेली आहे तिथपर्यंत कट करायचे. तर ह्या पेपरचे कतरणं तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला क्रिसमस ट्री बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीने कतरणं तयार करून घ्यायचे. त्यासाठी आपण पेपरच्या अर्ध्या भागामध्ये रेष मारून घेतली, जेणेकरून आपल्याला कळेल की कुठपर्यंत करायचे कट, आणि सर्व कतरणं सारख्याच आकाराचे तयार होतील. आणि तयार केलेले कतरणं अशा पद्धतीने थोडेसे फोल्ड करून घ्यायचे, जेणेकरून ह्या झाडाच्या ज्या पानांचा आकार आहे तो दिसून येईल. अशा पद्धतीने चिटकवल्यानंतर व्यवस्थित पानाचा आकार दिसेल. आता याच पद्धतीने सर्व पट्ट्यांचे रोल करून छान कतरण तयार करून घ्यायचे. पुन्हा एकदा पाहून घ्या दुसरं कतरण कशा पद्धतीने तयार करून घेत आहोत. व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा, जास्त घट्ट रोल तयार करायचा नाही, मधून कैची जाईल इतका आपल्याला डिस्टन्स ठेवायचा आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने कतरणं तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने क्रिसमस ट्री बनवायला सोपा आहे आणि जास्त साहित्य लागत नाही. बघू शकता तुम्ही, एक घोटी पेपरमध्ये एवढा क्रिसमस ट्री तयार होतो, एक रुपयाच्या घोटी पेपरमध्ये. रोल कट करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे कतरणं अशा पद्धतीने उलट्या आकारामध्ये फोल्ड करायचे. आता याच पद्धतीने बाकीच्या सर्व पट्ट्या तयार करून घ्यायच्या आणि तयार केलेल्या सर्व पट्ट्या कोनवर फेविकॉल लावून चिटकवून घ्यायच्या. हा कोन बनवण्यासाठी आम्ही इथे व्हाईट कलरचा पेपर घेतला आहे. आमच्याकडे होता व्हाईट कलरचा म्हणून व्हाईट घेतला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे कोणत्याही कलरचा घेऊ शकता किंवा ग्रीन कलरचाही घेऊ शकता, व्हाईट ग्रीन, कारण की हा कोन पट्ट्या चिटकवल्यानंतर काही दिसून येत नाही. तर त्यासाठी तुम्ही कोणत्याही कलरचा पेपर तुम्ही घेऊ शकता जो आपल्या घरामध्ये अवेलेबल असेल. फक्त हा कोनचा जो पेपर आहे तो थोडासा कडक पाहिजे, जास्त लूज नसावा. तर बघा अशा पद्धतीने या पट्ट्या आता चिटकवून घ्यायच्या. तयार केलेले पट्टी बघा किती सुंदर दिसते. याच पद्धतीने बाकीच्या सर्व पट्ट्या चिटकवून घ्यायच्या. शेवटची पट्टी चिटकवताना त्यामध्ये थोडासा फेविकॉल लावायचा आणि अशा पद्धतीने ही पट्टी हाताने दाबून घ्यायची आणि थोडासा वरती कोणाचा आकार देत चिटकवून घ्यायची. तर इथे बघू शकता हा क्रिसमस ट्री कसा तयार झाला आहे, खूप छान दिसतोय. आता या क्रिसमस ट्रीला आपल्याला जे झाडाचं खोड असतं ते खोड बनवायचे आणि तयार केलेल्या झाडाचं खोड चिटकवण्यासाठी त्या झाडामध्ये काहीतरी सपोर्ट असायला हवा. तर त्यासाठी मी इथे एक आईस्क्रीमचा डब्बा घेतलेला आहे. असे डबे आपल्या घरात नेहमीच येत असतात आईस्क्रीमचे. तर त्या डब्यामध्ये एक पुष्ट्याचा गोल वर्तुळाकार भाग कापून अशा पद्धतीने चिटकवून घेतला आणि त्यानंतर हा डबा या कोणामध्ये लावला. जर तुमच्याकडे असा डबा नसेल ना तर डायरेक्ट तुम्ही यावरती गोल वर्तुळाकार पुष्टा तयार करून घ्यायचा आणि तो चिटकवला तरी चालेल. आता या झाडाचं खोड तयार करण्यासाठी एक जाडसर पुष्टा घेतला, त्याचा गोल रोल तयार करून घेतला आणि त्याच्या खाली एक स्टँड म्हणून गोल आकारामध्ये एक पुष्टा कट करून घेतला. त्यानंतर याला वरून चिटकवण्यासाठी अशा पद्धतीने कवरचा एक पेपर घेतला. हा पण एक टाकाऊ कवर होता, पुस्तकांचा वह्याचा कोणताही कवर असतो तर तो घेतलेला आहे आणि तोही चिटकवून घेतला. तुमच्याकडे असं कवर नसेल तर तुम्ही चॉकलेटी कलरचा कागद लावू शकता किंवा पुष्ट्याला कलर करू शकता. त्यानंतर स्टँडही अशा पद्धतीने चिटकवून घेतलं. तयार केलेल्या स्टँडला फेविकॉल लावून क्रिसमस ट्रीला चिटकवून घेतलं आणि क्रिसमस ट्री तयार झाला. तयार केलेला क्रिसमस ट्री आणि सांताक्लॉज एका बॉक्सवर ठेवले. हा जो बॉक्स आहे तोही असाच टाकाऊ आहे. आपल्या घरामध्ये जे साड्यांचे बॉक्स येतात ना तोच बॉक्स आहे हा. तर बघा अशा पद्धतीने आम्ही बनवलेला आहे सांताक्लॉज आणि क्रिसमस ट्री. तर हे बनवण्यासाठी आम्हाला कुठलाही खर्च लागला नाही. आमच्या घरामध्ये जेवढ्या वस्तू होत्या ना तेवढ्याच वस्तूंमध्ये बनवलेलं आहे आणि हे एक आम्ही एक क्रिएटिव्हिटी म्हणून बनवलेलं आहे. लहानपणी आमच्या मुलांच्या शाळेमध्ये अशी काही पण क्रिएटिव्हिटीसाठी स्पर्धा राहायच्या तर मुलं बनवायचे आणि त्यांना आम्ही मदत करायचो. तर ती एक आठवण म्हणून आम्ही आज हे बनवलंय. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि हे एक आर्ट आहे.
कला आहे.
हा, तर यांना ती ते आर्ट यांच्यामध्ये आहे, यांचीच कल्पना आहे ही आणि त्यांना सुचलं की चला आपण बनवू क्रिसमस ट्री आणि सांताक्लॉज, तर त्यांनी बनवले. तर हे सर्व कल्पना यांचीच होती,
तुम्ही पण घरच्या घरी मित्रांनो असं बनवू शकता, कारण याला एकही रुपया लागलेला नाही.
असं बनवू शकता.
हे सर्व घरातलं जे साहित्य असेल त्याच्यामध्येच तुम्ही बघितलं असेल, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये आम्ही सर्व बारकाईने दाखवलेलं आहे आणि फक्त याला तुम्हाला वेळ द्यावा लागेल, नाही एवढंच आहे, खर्च काही लागत नाही.
हम्म काल आम्ही सायंकाळच्या वेळेला बनवायला सुरुवात केली होती, तर उशीर झाला त्यामुळे आम्ही ते थांबवलं आणि त्यानंतर फक्त क्रिसमस ट्री राहिला होता बनवायचा, तर तो आज बनवला. एकदम
तर हे क्रिसमस ट्री आणि सांताक्लॉज कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांग. आणि आज आमच्या मोठ्या मुलाचा बर्थडे आहे, तर मला केक पण बनवायचा आहे अजून, पण ह्या ब्लॉगमध्ये इतकंच, कारण की रेसिपी कारण की केकची रेसिपी पण ब्लॉगमध्ये टाकली ना तर खूप मोठा ब्लॉग होतो, रेसिपी मी वेगळी टाकणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत Bye.
Bye bye.